कायंदे यांच्या नावाने प्रख्यात असणारं हे आपलं हायस्कूल तथा आपला आराध्य दैवत म्हणजे भगवान बाबा. बाबांच्या आशीर्वादाने आणि बाबांच्याच नावाने शिक्षण प्रसारक मंडळ जे कार्यरत आपल्या भागामध्ये आहे, त्या योगानेच असणारी ही शाळा म्हणा, हायस्कूल म्हणा, आपण या ठिकाणी शिक्षण घेत आहोत. पाटोदा तालुक्यामध्ये घाट सावरगाव नावाचं एक गाव आहे. आहे ना? वा. घाट सावरगाव या गावामध्ये एका सानप कुटुंबामध्ये, अत्यंत पवित्र कुटुंबामध्ये, अत्यंत पवित्र कुटुंबामध्ये, ज्या समाजामध्ये आणि कीर्ती चराचरी आरती भगवान बाबा, तुळसी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावून आले देव, धावून आले देव, दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. बोला भगवान बाबा की या.